नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांचं वादळ मुंबईमध्ये आलेलं आहे आणि ते आझाद मैदानावर जाणार की नाही हे उद्या दुपारपर्यंत ठरणार आहे. सरकार त्यांच्या काही मागण्या मान्यही करत आहे, काही मागण्यांबद्दल चर्चा सुरू आहे. पण या पार्श्वभूमीवरती राज्य मागासवर्ग आयोगामार्फत महाराष्ट्रामध्ये सध्या जे मराठा समाजाचं सामाजिक आर्थिक मागासलेपण ठरवण्यासाठी जे सर्वेक्षण सुरू आहे त्या सर्वेक्षणाबद्दल आज आपण चर्चा करत आहोत. मी सुधीर लंके आणि आजच्या मुद्द्याला धरून यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की राज्य मागासवर्ग आयोग मराठा समाजाच्या घरोघर जाऊन जे प्रश्न विचारत आहेत ते प्रश्न काय विचारले जात आहेत आणि त्यामागचा उद्देश काय आहे. एक शंका कुशंका उपस्थित झाल्या आहेत किंवा अनेक ठिकाणी असे वृत्तही आले आहेत की या प्रश्नावलीतील काही जे प्रश्न आहेत हे वाद निर्माण करणारे प्रश्न आहेत. महाराष्ट्र राज्याच्या मागासवर्ग आयोगाने असे प्रश्न नेमके का विचारले आहेत? ही जी प्रश्नावली आहे ही प्रश्नावली एकूण एकशे चोपन्न प्रश्नांची ही प्रश्नावली आहे. याच्यामध्ये वेगवेगळे मॉड्यूल्स केले गेले आहेत. मॉड्यूल ए जे आहे त्याच्यामध्ये कुटुंबाची मूलभूत माहिती आहे, म्हणजे तुमचं नाव, पत्ता, जात कोणती आहे याच्याबद्दलची माहिती आहे. मॉड्यूल बी जे आहे ते कौटुंबिक प्रश्न आहेत, म्हणजे कुटुंबाचं घर कसं आहे, घराची स्थिती कशी आहे, तुमचं कुटुंब ज्या ठिकाणी राहतं तिथे रस्ता आहे का. एक प्रश्न तर असा विचारला गेला आहे की तुमचं गाव जे आहे ते नजीकच्या गावाशी पुलानी जोडलं गेलं आहे का. आता लोकांना प्रश्न पडेल की असा प्रश्न का विचारला गेला आहे, पण दळणवळणाची सुविधा आज तुमच्यापर्यंत पोहोचली आहे का? कारण इंदिरा साहनी जजमेंटमध्ये असं मुद्दा उपस्थित झाला होता की जर तुम्ही एकदम रिमोट एरियामध्ये राहत असाल तर तुम्ही मागासलेले आहात. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये आज अनेक ठिकाणाहून अशा बातम्या आलेल्या आहेत की गावाला जोडणारा पूल नाही म्हणून मुलं, शाळेतली मुलं एकदम छोट्या होडीतनं, जी ओंडक्याची होडी आहे त्या ओंडक्याच्या होडीतनं प्रवास करताय आणि जीव मुठीत घालून शाळेमध्ये जात आहेत. अशी अशी छायाचित्र, असे व्हिडिओज महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. त्यामुळे हे एक प्रकारचे मागासलेपण आहे की आजही त्या वस्तीपर्यंत सुविधा पोहोचलेल्या नाहीत. त्यामुळे हा प्रश्न विचारण्यात आला आहे की तुमचं गाव इतर गावाशी पुलानी जोडलेलं आहे काय. त्यासोबतच नोकरीबद्दलचे प्रश्न आहेत या कौटुंबिक प्रश्नामध्ये की तुमच्या कुटुंबामध्ये आत्तापर्यंत कोणी शासकीय नोकरीला आहे का, असेल तर कोणत्या दर्जाच्या पदावरती आहे, खाजगी संस्थेत नोकरीला आहे की शासकीय संस्थेत नोकरीला आहे, खाजगी संस्थेत असेल तर अनुदानित शाळा आहे की विनानुदानित शाळा आहे, अशा पद्धतीचे बारकाईने प्रश्न विचारले गेले आहेत, जेणेकरून मराठा समाजाचं नोकऱ्यांमध्ये आज प्रमाण किती आहे हे याची टक्केवारी समजण्यामध्ये त्या प्रश्नावलीतनं मदत होणार आहे. मॉड्यूल सी जे आहे ते कुटुंबाच्या आर्थिक स्थितीबद्दलचं आहे. या मॉड्यूल सी मध्ये असे काही प्रश्न विचारले गेले की तुमच्या उत्पन्नाचे स्रोत काय आहेत कुटुंबाचे, तुमच्या घराचं क्षेत्रफळ नेमके किती आहे. आज ग्रामीण भागामध्ये अनेक कुटुंब असे आहेत की जे अत्यंत छोट्या खोलीमध्ये राहतात, म्हणजे दोनशे स्क्वेअर फूटच्या खोलीमध्ये एक मोठं कुटुंब राहत आहे. त्याच ठिकाणी स्वयंपाक बनवला जातो, त्याच ठिकाणी कोपऱ्यामध्ये आंघोळीचं न्हाणीघर आहे, तेथेच धान्य ठेवलेलं आहे, तेथेच मुलांना अभ्यास करावा लागतोय. एका खोलीमध्ये किंवा कच्च्या विटाने मातीनं बांधलेलं घर आहे किंवा अनेक ठिकाणी तर छप्पर आहे राहायला, म्हणजे पाष्टाचं किंवा वैरणीचं वरती जसं आपण स्लॅब टाकतो तसं पाष्टाचं किंवा वैरणीचं छत असतं आणि लाकडाचे भिंती करून त्या छपरामध्ये लोक राहतात. त्यामुळे कुटुंबाची राहण्याची अवस्था काय आहे याच्याबद्दलचे प्रश्न याच्यामध्ये आहे. तुमच्या कुटुंबाकडे शौचालय आहे का तुमच्या कुटुंबाकडे? कारण स्वातंत्र्य आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस साली मिळालं आणि आजही ग्रामीण भागातील अनेक कुटुंबाकडे शौचालयासारखी साधी व्यवस्था नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे की शौचालय आम्हाला परवडत नाही, आमच्या गावामध्ये तेवढं पाणी नाही, शौचालयामध्ये वापरण्या इतकं पाणीचा स्रोतच आमच्याकडे नाही, म्हणून आम्ही शौचालय वापरत नाही. किंवा अनेक जण असं म्हणतात की आम्हाला सवय नाही शौचालयाची, म्हणून आम्ही शौचालय वापरत नाही. तर राज्य मागासवर्ग आयोग असं म्हणतो की तुम्ही शौचालय वापरता की नाही हे पण तुमचं सामाजिक मागासलेपण किंवा पुढारलेपण ठरवण्यासाठीचा एक निकष आहे. त्यामुळे हा प्रश्न विचारला गेलाय. तुमचं आंघोळीचं ठिकाण काय आहे, कुठे आंघोळ करतायत? आपण जर बघितलं शहरामध्ये आता अपार्टमेंट बनली आहेत, शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये आता एक बाथरूम असतं. ग्रामीण भागामध्ये ही सोय आजही नाही. अनेक ठिकाणी ओट्यावरती उघड्यावरती आंघोळी केल्या जातात. अगदी महिलांना सुद्धा बारदानाचं एक आडोसा करून आंघोळ करावी लागते किंवा साडीचा कापडाचा आडोसा करून आंघोळ करावी लागते. असं चित्र ग्रामीण भागामध्ये आहे. याच्यावरनं सुद्धा तुमच्या कुटुंबाची स्थिती समजणार आहे, म्हणून हा प्रश्न विचारला गेला आहे. स्वयंपाकघर आहे का ग्रामीण भागामध्ये? स्वयंपाक कुठे करतायत महिला? मूळ जी एक खोली आहे राहण्याची, त्या खोलीत स्वयंपाक केला जातोय की बाहेर ओट्याला लागून चूल बनवली तिथे स्वयंपाक केला जातोय? हाही एक निकष याच्यामध्ये आहे. तुम्ही पिकं कोणती घेत आहात ग्रामीण भागामध्ये? अनेक कोरडवाहू जो भाग आहे, कोरडवाहू म्हणजे जेथील शेती केवळ पावसावरती अवलंबून आहे असा भाग. आजही ग्रामीण अनेक गावं अशी आहेत, अनेक खेडेगावं अशी आहेत की फक्त पाऊस पडला तरच पिकणार आहे आणि त्यामुळे त्यांची पिकंही ठरलेली असतात. उदाहरणार्थ बऱ्याच ठिकाणी बाजरीचं पीक घेतलं तर, बऱ्याच ठिकाणी ज्वारीचं पीक घेतलं तर, बऱ्याच ठिकाणी फक्त कडधान्य घेतली जातात आणि त्यातनं जे पिकेल त्याच्यावरतीच तुमचा वर्षभराचा गुजराण त्या कुटुंबाला करावे लागते. म्हणून ही जी आर्थिक स्थिती आहे कुटुंबाची याच्यामध्ये त्या गोष्टी कळणार आहे. याच्यामध्ये अनेक प्रश्न विचारले गेले. तुमचं घर आहे का, वाहन आहेत का, बाकी रेफ्रिजरेटर वगैरे सुविधा आहेत का, एअर कंडिशनर आहेत का, असे प्रश्न आहेत. मूळ जो प्रश्न जो वाद निर्माण झालेला आहे किंवा ज्या काही शंका कुशंका उपस्थित होतात ते जे मॉड्यूल डी आणि मॉड्यूल ई जे आहे ज्याच्यामध्ये तुमच्या सामाजिक स्थितीबद्दलचे प्रश्न विचारले गेले. एकूण एकशे चोपन्न प्रश्न या प्रश्नावलीमध्ये आहेत आणि एकशे बारावा जो प्रश्न आहे तेथपासून तुमच्या सामाजिक स्थितीबद्दलचे प्रश्न विचारले गेले आहेत. आपण काही प्रश्न याच्यामध्ये पाहूया. मॉड्यूल डी, कुटुंबाची सामाजिक स्थिती. याच्यात पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ मिळतो आहे का? तुम्हाला कोणत्याही सरकारी कल्याण योजनांचा लाभ झाला आहे का? तुम्ही सरकारी योजनांवरती अवलंबून आहात का? उदाहरणार्थ आता केंद्र सरकारची जी योजना आहे की शेतकऱ्याला तीन महिन्याला दोन दोन हजार रुपये द्यायचे. खरं तर हा एक आर्थिक मागासलेपणाचा मोठा पुरावा आहे की लोकांकडे एवढंही उत्पन्न नाही आहे आज, म्हणून त्यांना सरकारच्या तीन महिन्याच्या दोन हजार रुपयांच्या स्कीमवरती अवलंबून राहावं लागतंय. किंवा अनेक ठिकाणी रेशनचं जे काही धान्य मिळेल आपल्याला अल्पदरामध्ये किंवा मोफत, त्याच्यावरती कुटुंब अवलंबून आहेत. याचा अर्थ असा की त्यांचं रेशनचं धान्य घेण्या इतकी सुद्धा ऐपत नाही. खरं तर हाच एक मोठा इम्पेरिकल डाटा आहे की अशा घरकुलावरती किती लोक अवलंबून आहेत. केंद्राची जी योजना आहे शेतकऱ्यांना तीन महिन्याला दोन हजार रुपये देण्याची, याच्यावरती किती कुटुंब अवलंबून आहे, हा सुद्धा एक इम्पेरिकल डाटा आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या काही सदस्यांचं म्हणणं आहे की आम्ही हा सुद्धा डाटा पाहणार आहोत की किती लोक सरकारच्या योजनांवरती अवलंबून आहे.
सरकारच्या सबसिडीवर जेव्हा लोक अवलंबून असतात याचा अर्थ असा की त्यांची ऐपत नाही, म्हणून सरकारने आयोगाने हा प्रश्न विचारलेला आहे. तुमच्या समाजामध्ये लग्नामध्ये हुंडा देण्याची पद्धत आहे का, असा एक प्रश्न आहे. खरं तर हुंडा पद्धती जी आहे ही हुंडा पद्धती एक प्रकारची सामाजिक अन्याय करणारी पद्धती आहे. आजही म्हणजे जुन्या काळी मुलींचं लग्न लावायचं असेल तर हुंडा द्यावा लागत होता, त्याशिवाय मुलं मिळत नव्हती, अशी परिस्थिती होती. आणि हा एक मागासलेपणाचा निकष आहे की तुमची जी काही वैचारिक पातळी आहे समाजाची किंवा अंधश्रद्धा झुगारणारी जी बाब आहे ती अद्यापर्यंत समाजामध्ये आलेली नाही, म्हणून त्या अंधश्रद्धा जपल्या जात आहेत. हुंडांसारख्या हुंड्यांसारख्या अनिष्ट प्रथा जपल्या जात आहेत आणि अंधश्रद्धापेक्षा ह्या अनिष्ट प्रथा आहे त्या जपल्या जात आहेत, त्यामुळे त्याबद्दलचा हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न असा आहे, एकशे पंधरावा नंबरचा प्रश्न आहे की तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना कपाळाला कुंकू लावण्याची अनुमती आहे का? आपण पाहतोय की ग्रामीण भागामध्ये आजही म्हणजे अगदी आपल्या समाज सुधारकांनी महात्मा फुलेपासून सगळ्यांनी विधवा स्त्रियांबद्दलचं भाष्य केलेलं आहे की विधवा स्त्रियांना समाजामध्ये मानाचं स्थान द्या. किंबहुना महात्मा फुलेंनी असं म्हटलं की ज्या विधवा स्त्रियांना मुलं होत होती अनैतिक संबंधातनं ती मुलं सांभाळण्याची भूमिका महात्मा फुलेंनी घेतली आणि या समाजांना या महिलांना वाईट टाकू नका असं महात्मा फुले म्हटले. मात्र आजही ग्रामीण भागामध्ये विधवा स्त्रियांकडे पाहण्याची एक वेगळी दृष्टी आहे. म्हणजे विधवा स्त्री झाली की तिने कुंकू लावायचं नाही, तिने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं नाही. आणि ही प्रथा ग्रामीण भागातली ही जी काही अनिष्ट प्रथा आहे ही आजपर्यंत कोणी तोडू शकलेलं नाही. कारण का, या अनिष्ट प्रथांचा पगडा आजही ग्रामीण माणसांवर आहे, कारण ते शिकलेले नाहीत, तेवढं पुढारले पण तेवढं शहाणपण या समाजामध्ये अद्यापही आलेलं नाही. त्यामुळे मागासवर्ग आयोग असं मानतं की हा एक निकष आहे, तुम्ही सामाजिकदृष्ट्या पुढारलेले आहेत की नाही हे ठरवण्यासाठी, म्हणून हा प्रश्न विचारला गेला आहे. तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची अनुमती आहे का? हा प्रश्न वाद निर्माण करण्यासाठी विचारण्यात आलेला नाही. समाजाची मानसिक स्थिती काय आहे त्याबद्दलचा हा प्रश्न आहे. तुमच्या समाजामध्ये विधवा स्त्रिया औक्षण करू शकतात का, हा एक प्रश्न आहे. तुमच्या समाजात विधूर पुरुषांचे पुनर्विवाह होतात का? म्हणजे जर एखाद्या पुरुषाची पत्नीचं निधन झालं तर तो पती पुनर्विवाह करतो आहे का? तसेच तुमच्या समाजातील विधवा स्त्रिया पुनर्विवाह करतायत का? असं आपण पाहतोय अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये की पत्नी वारल्यानंतर पुरुष पुनर्विवाह करतो, पण महिलांना आजही ती अनुमती नाही, आजही महिलांची ती मानसिकता नाही किंवा समाज त्यांना तशी मान्यता देत नाही. त्यामुळे हा एक प्रश्न समाजाचं मागासलेपण मानणारा आहे असा आयोग मानतो, त्यामुळे तो प्रश्न विचारण्यात आलाय. तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना विविध पूजा कार्यामध्ये सहभागी होऊ दिला जातं का, असे प्रश्न आहेत. तुमच्या समाजात विवाहित स्त्रियांनी डोक्यावर पदर घेतला पाहिजे असं बंधन आहे का? खरं तर हा सुद्धा एक मानसिकतेचा प्रश्न आहे की आपण किती पुढारलेला आहोत. आजही आपण अनेक लोक असं म्हणतात, नाही नाही आमच्या स्त्रिया स्त्रियांना डोक्यावरनं पदर हटवण्याची अनुमती नाही. जसं बुरखा पद्धतीबद्दल बोललं जातं की मुस्लिम समाजामध्ये महिलांना बुरखा घालण्याची सक्ती करणं हे अन्यायकारक आहे, तसंच स्त्रियांनी डोक्यावर पदरच घेतला पाहिजे, पुरुष कसे वागले तरी चालतील पण स्त्रियांनी डोक्यावर पदरच घेतला पाहिजे, ही एक प्रकारची स्त्री पुरुष विषमता आहे, हे एक प्रकारचं मागासलेपणाचं लक्षण आहे. त्यामुळे हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
बुरखा पद्धतीबद्दलच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारला गेला आहे. तुमच्या समाजामध्ये मुलींचे लग्न साधारण कोणत्या वयात केले जातात? बऱ्याचदा कमी वयामध्ये मुलीचे लग्न केले जातात, त्यामुळे हा प्रश्न आहे की तशी मुलींना शिकवलं जात आहे का मुळात, आणि जेव्हा त्या पूर्ण वयात येतील, त्यांचे त्या शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या लग्नासाठी तयार असतील त्याच वेळेस त्यांचं लग्न केलं जात आहे का, हे जाणून घेण्यासाठी हा प्रश्न आहे. तुमच्या कुटुंबामध्ये आंतरजातीय विवाह केले जात आहेत का? कारण आजही जातीत विवाह केले जातात. आंतरजातीय विवाह करण्यामध्ये तुम्ही जातपात तोडली आहे अशी तुमची मानसिकता असते, आणि जेव्हा माणूस जातपात तोडण्यासाठी तयार होतो, धर्माच्या बाहेर जाऊन विचार करतो माणूस, तेव्हा आपण समजतो की हा माणूस पुढारलेला आहे, हा माणूस बदलाला तयार झालेला आहे. त्या अनुषंगाने तो प्रश्न आहे की तुम्ही जातीत विवाह करता आहात का की आंतरजातीय विवाह करता आहात? तुमच्या समाजात पहिले अपत्य मुलगाच पाहिजे अशी मानसिकता आजही आहे का, असाही एक प्रश्न आहे. गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या कुटुंबात कुणी आत्महत्या केली आहे का? कारण अनेक शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणामुळे, आर्थिक परिस्थितीमुळे आत्महत्या केल्या याची उदाहरणं आहेत. त्यामुळे हा एक डाटा याच्यातनं आयोगाने मिळवण्याचा प्रयत्न केला आहे का? तुमच्या समाजामध्ये तुमच्या कुटुंबातील सदस्यांना इतर समाजाच्या बरोबरीने शिक्षणाच्या समान संधी मिळत आहेत का, हाही एक प्रश्न आहे, कारण त्यातून शैक्षणिक मागासलेपण तुमचं निश्चित होणार आहे. आता जे काही मॉड्यूल ई आहे त्याच्यामध्ये कुटुंबाच्या आरोग्याविषयी प्रश्न विचारले गेले आहेत. कुटुंबातील सदस्य आजारी पडल्यास सहसा वैद्यकीय सल्ल्यासाठी उपचारासाठी कुठे जातात, किंवा तुम्ही शासकीय दवाखान्यात जाता का? माता महिलांचं बाळंतपण जे आहे, जे आहे ते कुठल्या दवाखान्यामध्ये केले जाते? तुमच्या कुटुंबातील सदस्याला साप किंवा विंचू चावल्यावरती कुणाकडे उपचाराला घेऊन जाता? त्याच्यामध्ये पर्याय आहेत की तुम्ही मांत्रिकाकडे जाता का, तुम्ही घरगुती उपाय करता का, तुम्ही डॉक्टरकडे जाता का? साधा प्रश्न आहे. अनेक भागामध्ये आजही साप चावल्यानंतर बऱ्याचदा त्या रुग्णाला एखाद्या देवळात नेऊन ठेवलं जातं की हा देव बरा करेल, अशी आमच्या गावातील हे हे जे देवस्थान आहे हे जागरूक देवस्थान आहे आणि साप चावला तरी ते माणसाला बरं करू शकतं अशी अनेक गावामध्ये समज आहे. म्हणून साप चावलेल्या माणसाला आरोग्य केंद्रात नेण्याऐवजी देवालयात नेऊन ठेवलं जातं किंवा एका मांत्रिकाकडे नेलं जातं. किंवा अनेक ग्रामीण भागात पहा, जर कावीळ झाली माणसाला तर लोक तपासणी करण्यासाठी शासकीय रुग्णालयामध्ये जात नाहीत. काही गावामध्ये मांत्रिक काविळीवर उपचार करतात, तेथे मुलाला घेऊन जातात. किंवा मुलाला काही आजार झाला तर त्याची मिरच्या, मीठ वगैरे अशा गोष्टी घेऊन दरवाजाबाहेर जाऊन दृष्ट काढली जातात किंवा एखाद्या मांत्रिकाकडे नेऊन त्याला धागा दिला जातो. मी लहानपणी या समजुती पाहिलेल्या आहेत, सगळं असं केलेलं आहे, हे माझ्या आसपास सुद्धा मी पाहिलेलं आहे की आजारी पडल्यानंतर मुलाला दवाखान्यात नेलं जात नव्हतं, मांत्रिक बोलावला जायचा. मग मांत्रिक यायचा, अगरबत्ती लावायचा, त्याच्यावरती तो काहीतरी पुटपुटायचा जप आणि मग तो अंगारा मुलाला लावायचा, एक धागा त्याच्या हातात बांधायचा आणि त्या मुलाला दवाखान्यात नेलं जायचं नाही. ही पद्धत आजही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आयोगाने हा प्रश्न केला आहे की तुम्ही अशा काही जेव्हा घटना घडतात, साप चावतो, मुलं आजारी पडतात, माणसं आजारी पडतात, तेव्हा तुम्ही दवाखान्यामध्ये जाता की काही असे अघोरी उपचार करतात तुम्ही, हे जाणून घेण्यासाठी आयोगाने हा प्रश्न विचारलेला आहे. याच्यामध्ये आयोगाला काही वाद निर्माण करायचा नाही. समाजामध्ये अंधश्रद्धा आहेत का किंवा समाज किती पुढारलेला आहे हे आयोगाला याच्यातनं पाहायचं आहे. ही एक मूलभूत गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. बालमृत्यू आहेत का, कुपोषण आहेत का, याच्याबद्दलचेही प्रश्न याच्यामध्ये विचारले गेले आहेत. जवळपास असे एकशे चोपन्न प्रश्न ह्या प्रश्नावलीमध्ये आहेत. हे सगळे मॉड्यूल पकडून ए, बी, सी, डी आणि ई या मॉड्यूलच्या आधारे मराठा समाजाचं शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण आहे का हे आयोग पाहणार आहे. कारण जे काही सिरीज ऑफ जजमेंट आले आरक्षणाबद्दलचे, अगदी इंदिरा साहनीपासनं इतर सगळे निवाडे पाहिले तर न्यायालय असं म्हणतं की एखाद्या समाजाला जेव्हा आरक्षण द्यायचं असेल तर त्याचे निकष हे राज्य मागासवर्ग आयोग ठरवेल की हा समाज शैक्षणिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे का हे आधी ठरलं पाहिजे. आणि मग हे जर ठरत असेल असं आयोगाला वाटलं इम्पेरिकल डाटामधनं सगळ्या सांख्यिकी विश्लेषणातनं की नाही हा समाज मागास आहे, तर आयोग त्या समाजाला आरक्षण देण्याबद्दलची शिफारस ही करू शकतं सरकारकडे आणि मग सरकार तसा निर्णय घेऊ शकतं. त्यामुळे हे जे काही प्रश्न आहे, अगदी तुम्ही राहता कुठे, तुमच्या गावाला रस्ता आहे का, तुमच्या गावासाठी पूल आहे का, तुमच्या कुटुंबात कोणतं उत्पन्न घेतलं जातं, तुम्ही पिकं कोणती घेतली जातात, किंवा तुमच्या घरातल्या अगदी आपण ग्रामीण भागामध्ये आंघोळीचे ठिकाण जे म्हणतो त्या आंघोळीचे ठिकाण कसं आहे, किंवा तुमच्या घरामध्ये किचन आहे का, स्वयंपाकघर आहे का, मुलं कोणत्या शाळामध्ये शिकतायत, काय शिकतायत, ठिकाण कसं आहे, किंवा तुमच्या घरामध्ये किचन आहे का, स्वयंपाकघर आहे का, मुलं कोणत्या शाळामध्ये शिकतायत, काय शिकतायत, की कोणत्या इयत्तेपर्यंत शिक्षण तुमच्या मुलांनी घेतलेलं आहे, हा बारीक सारीक तपशील जो आयोग जमा करतो आहे तो हा इम्पेरिकल डेटा आहे, ज्यातनं मराठा समाज हा सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे की नाही हे ठरणार आहे. त्यामुळे आयोगाने असे अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. हे प्रश्न वादग्रस्त नाही आहेत. विधवांबद्दल प्रश्न विचारले गेले असतील किंवा अंधश्रद्धांबद्दल प्रश्न विचारले गेले असतील, हे प्रश्न वादग्रस्त नाहीत, तर समाजाचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण ठरवण्यासाठी जे प्रश्न आहे, समाज आज कोणत्या अवस्थेत आहे हे ठरवण्यासाठीचे प्रश्न आहे. जेव्हा हा सर्वे समोर येईल त्या सर्वेतनं एक महत्त्वाचा डाटा महाराष्ट्राला मिळणार आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या किती आहे, हा डाटा त्यातनं मिळणार आहे. मराठा समाजातील किती लोक आज सरकारी नोकरीमध्ये आहेत, किती लोक आज खाजगी नोकरीमध्ये आहेत आणि किती लोक केवळ शेतीवरती अवलंबून आहेत, हा डाटा महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. मराठा समाजामधील मुलांना लग्नासाठी मुली मिळत आहेत का योग्य वयामध्ये, हा सुद्धा डाटा मिळणार आहे. म्हणजे मुलांची लग्न योग्य वयात होत आहेत का, त्यांना मुली मिळत आहेत का, आणि मुलींचे लग्न जी होत आहेत ती कोणत्या वयामध्ये होत आहेत, हा सुद्धा डाटा मिळणार आहे. अगदी कुटुंबाच्या बारीक सारीक माहिती यातनं महाराष्ट्राच्या समोर येणार आहे. त्या दृष्टीनं आयोग हे सर्वेक्षण करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्याबद्दलच्या कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. मला असं वाटतं की बऱ्याच जणांच्या शंका ज्या आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून दूर झाल्या असतील. दूर जर झाल्या नसतील तर त्याबद्दल आणखी चर्चा करता येईल. कृपया तुमच्या ज्या शंका आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.